मामांच्या शेतावर आज आलेलो आहे आणि
हे इटालियन मॉडेल आहे.
शेती असलं की शेतकरी बनावं लागतं आणि असतं लावणीमध्ये दंग आहेत. मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे आमच्या मामांच्या शेतावर आज आलेलो आहे आणि तिथे आता लावणी चालू आहे भातशेती आणि टिलर पाहू शकता. तर आता आपण पाहणार आहोत लावणी. आता चालू आहे सर्व लावणी आणि टिलर. तर मी पण आलेलो आहे, थोडं आलेलो इथे आमच्या शेतावरती खाली. तर इथे वरती पाहण्यासाठी आलेलो. तर आता बघूया आपण कशी आहे टिलरची, मिनी टिलर आहे. चला तर मग मित्रांनो, हे आहे मिनी टिलर. मस्त कसं आहे ते बघूया. मस्त रिस्पॉन्स आहे याचा, पाहू शकता.
हे मधून घे, मधून घे, मधून घे, मधून घे.
तर आम्ही सर्व आलेलो आहोत. हे माझा मामा आहेत आणि मामाचा मुलगा सचिन. तर मामा, कधीपासून सुरुवात झाली लावणीला?
लावणीला सुरुवात झाली एक 4 दिवस झाले.
हां,
आता सध्या नांगरकी चालू आहे, टिलर फिरवणं चालू आहे.
मग मिनी टिलर कधीपासून चालू केलं?
मिलटीनं झालं जर 5 वर्ष झाली.
हां
आपलं फक्त स्वतःपुरतं चालू आहे.
हां, मस्त आहे ना एकदम?
एकदम छान चालतोय.
हां, कुठल्या कंपनीचा आहे?
हे इटालियन मॉडेल आहे,
हां,
बाहेरचं आहे.
मग लावणी सुरुवात कधी आहे आता?
लावणी सुरुवात आहे 4-5 दिवसांनी.
हां, तर हां, तर 5 वर्ष झालेले आहेत घेतलेला आणि मस्त असं काम पाहू शकता तुम्ही.
सध्या टिलर फिरवणं चालू आहे, म्हणजे मोकळं होईल.
असं सर्व टिलरचं काम आहे आणि मिनी टिलर आहे याला. तर हा आहे मामाचा मुलगा, बारक्या मामांचा मुलगा. म्हणजे सर्व फिरू शकतो, मी पण फिरवतोय. मस्त मजा येतं. शेतीचं काम म्हटलं की मला तर भरपूर मजा येतं, खूप मजा येतं. तर असं हे सर्व मिनी टिलर आहे. चिखल पण छान आहे आणि आजूबाजूला पाहू शकता अजून काही लावणी झालेली नाही. आणि डोंगर, निसर्गरम्य असा डोंगर, याच्या किनाऱ्यात शेजारी असलेले हे शेत आहेत आणि बोरीचे झाडं पण भरपूर आहेत. अजून काही ठिकाणी लावणी झालेली नाही आणि चालू आहे सर्व लावणी. इकडली बाकी सर्व बाजू आहे आणि तिथे एक चालू आहे लावणी. असं सर्व चालू आहे. आणि इथे पाहू शकता हे दत्त मंदिर आहे इथे. तर दत्त मंदिर इथून दिसतो आणि आपण पाहू शकतो हे आपले चिंचोटी येथे डोंगरावर असलेले म्हणजे वाघदेवी मंदिर आहे. असं मस्त निसर्गाच्या सान्निध्यात आणि डोंगराच्या कुशीत असलेली सर्व आमची मामाची शेतं आहेत, पाहू शकता. तर असं आहे. तर आपण पुढे पण जाणार आहोत थोडा. मी पण आता टिलर फिरून थोडा शेतामध्ये बघतो मजा करून थोडी. नंतर आपण जाणार आहोत पुढे, लावणी चालू आहे मामाच्या मोठ्या शेतावरती, तर ती पण आपण बघणार आहोत. चला तर मग.
हाय भाई, होय,
मस्त एकदम फुल एन्जॉय, एकदम मस्त वाटतं मामाच्या टिलरवरती.
मस्त मस्त.
तर हे माझे बारके मामा आहेत आणि मी आलेलो आहे आणि हे शेत आहे माझ्या मोठ्या मामांचं आहे, त्याच्यात टिलर फिरवत आहे माझे मामा. तर आज सर्व प्रत्येकाने म्हणजे मामाच्या मुलांनी पण फिरवलं, मी पण फिरवलं, भाच्याने आणि मामा पण फिरवतात. तर असं किती काय झालं तरी शेती असलं की शेतकरी बनावं लागतं आणि शेताचा का आनंद तो प्रत्येक शेतकऱ्यालाच माहीत असतं. किती पण काम असो काय असो, पण शेतीचा एक आनंद वेगळाच असतो. तर मस्त असं आहे, पाहू शकता मस्त एकदम. आणि पाणी पण आता झालेलं आहे, पहिलं पाणी नव्हतं, आता पाणी वाढलेलं आहे. आणि असे तिला तर आपण जाणार आहोत नंतर खाली लावणी आहे आपली, त्या लावणीमध्ये जाणार आहोत आणि तिथले पण आपण व्हिडिओ करणार आहोत. थोडा बोला तिघाही टिलर मारलेला आहे, तर आपण आलेलो मी पण, तर बोलू चला फिरवूया. तर असं आहे.
चालू आहे. याच्यामध्ये आता पाणी नाही, तर ह्याच्यात पण आता पाणी आल्यानंतर फिरवायचं आहे. आणि बाजूची इथे पण शेतीची लावणी चालू आहे. तर असे सर्व मी आलेलो फिरत फिरत आणि चला बोलू आता मामाच्या शेतावर जाऊया. आम्ही शेतावर आलो आमच्या, तर तिथे खत बीत मारून मामाच्या शेतावर आलो आणि थोडा बघितलं, चला लावणी चालू आहे, मग चला बोलू व्हिडिओ करूया थोडा <laughs> आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न. चला तर मग अशी लावणी आहे मस्त. आणि ते जो आपल्याला ताड दिसतोय तो तिकडला रेवदंडाचा भाग आणि सालावचा भाग आहे. असं मस्त सर्व शेती आहे. चला तर मग आपण आता पुढे जाणार आहोत आणि पाहणार आहोत. अजून इकडे सर्व झालेली आहे, इथे पण चिखल झालेला आहे आणि इकडे लावणी आता चालू आहे. झाली काय लावणी चालू? तर आज आम्ही आलेलो आहे इथे, म्हणजे वरून टिलर तिथं आणून पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. तर हे आहे आमचे मोठ्या मामांचे शेत. तर त्यात मी आलेलो आहे आणि लावणी चालू आहे अशी. कसला आहे पिकला?
रुपाली.
रुपाळीचा पिकला आहे. आणि अशी लावणी चालू आहे सर्व. आणि असं रांगा काढायला लागतात कारण साईडला टिलर विलर फिरत नाही.
अशी शेती.
फिरत फिरत आलो होतो शेतावरती आणि तसाच वरती मामाच्या शेतावरती आलेलो आहे. आज सर्व शेतकरी मस्त लावणीमध्ये दंग आहेत. हा आहे मोठ्या मामांचा बारका मुलगा आणि भाऊ आहेत आणि बेबी आणि प्राजक्ता आणि मामी अशी सर्व आता लावणी करत आहे. बहुतेक झालेली आहे इकडली. आता ही पात पाहू शकता, मस्त डोंगराच्या कुशीत असं हिरवगार निसर्गाच्या सान्निध्यात असलेले हे शेत आहे, पाहू शकता. तर आता आपण इथून जाणार आहोत. इथेच थोडी शेतकऱ्यांना विचारूया आपली माहिती काय, कसं वाटतंय काय.
भाऊंचं घे मुलाखत.
तर आता समित
आपल्याला नको, आपली माहिती काय. भाऊंची मुलाखत घे. भाऊंची मुलाखत घे.
मस्त वाटतंय.
कधी आलेत मग?
आलं कधी सांगा?
कधी आलो सकाळी 10 वाजता.
मग किती दिवसांनी सुरुवात केली लावणीला?
माझं सुरुवात आहे.
पहिलाच दिवस.
त्यांना बोलायला वेळ नाही भाऊ ना, <laughs> लावणी थांबते. तर
आईची घे मुलाखत.
लावणीमध्ये दंग आहेत. आणि काय बेबी काय कधी सुरुवात केली लावणीला?
आई बोलल बघ.
काल.
इकडे बघ, टायम इकडे बघ.
बघते की.
लावणीला कधी सुरुवात झाली?
काल.
काल सुरुवात झाली. आणि सुवर्णाची लावणी तुमची झाली काय?
आमची झाली.
हां.
बोला.
रुपालीची लावणी चालू आहे.
रुपाळीची लावणी चालू आहे बोलता, कारण आमची शेतावली जरा लाजतात बोलायला, त्यामुळं काय जास्त माहिती नंतर सांगेनच मी याच्यात. काय मामी
हा, बोल.
किती राहिले आता लावायचं?
लाव, आजच सुरुवात आहे, आजच.
सुरुवात आजच सुरुवात आहे काय? आजच सुरुवात आहे बोलता. तर आजच सुरुवात झालेली आहे आणि मी पण फिरत फिरत आली आहे. जेवण अशा पद्धतीने बांधून आणायला लागतं, कारण पाऊस असतं त्यामुळं असं पॅक करून कापडामध्ये आणायला लागतं. आणि कसं उघडं जर ठेवलं तर काय जनावर वगैरे सर्व असतात, त्यामुळं याच्यात जाऊ शकतात. तर असं सर्व कापडामध्ये बांधून आणावं लागतं. आणि इथे पण हे इथं राब खणून इथून तिथे लावायला जातात. तर हे हा राब आहे आणि इथून आता ते खणून राब तिथे लावायला नेलेलं आहे. तर चला तर मग थोड्यावर थांबूया आणि चला आता निघतोय, मला पण आता जायचं आहे गणपती बनवायला. चला मित्रांनो, भेटूया दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
चालला.